हाय हॅलो नमस्कार, मी विद्या, तुमचं माझ्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आपण आता म्हणजे दिवाळी अशी आपली चार दिवसावरच आलेली आहे, तर त्याच्यातीलच पहिला सण आपण जो सुरू करतो तो वसुबारसचा करतो, की जो सतरा तारखेला आहे. सतरा तारखेला शुक्रवारी वसुबारस आहे, त्या दिवशी आपल्याला पूजा करायची आहे. आणि किती सुंदर योगायोग आहे बघा, आपण लक्ष्मीचा वार शुक्रवार मानतो, मंगळवार मानतो, तर त्यानुसारच दिवाळी म्हणजे आपली लक्ष्मी पूजनाचं, लक्ष्मी प्राप्तीचं एक प्रकारचं आपण पूजनच करत असतो. तर जी लक्ष्मी म्हणजे दिवाळीची सुरुवात आहे, आपली दिवाळी चार दिवस असते, तर त्याची सुरुवात आपल्या वसुबारसपासून सुरू होते. तर किती सुंदर आहे बघा, कारण गाईला पण आपण काय मानतो, लक्ष्मीच मानतो. तर ते एक सगळ्यात छान गोष्ट आहे. तर आज आपण बघणार आहोत तर त्या गाईला आपण नैवेद्य काय दिला पाहिजे, आपण पूजा कशी केली पाहिजे, तर ते सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. तर चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि चला तर मग आता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर उद्या आहे वसुबारस म्हणजे सतरा तारखेला, तर आपल्याला जाऊन गाय वासराची सेवा करायची. तर तुम्ही नेहमी तुमच्याकडे तर गाय वासरूचं अशी प्रतिकात्मक मूर्ती असेलच, परंतु वसुबारसच्या दिवशी आपण तिथं गाईला जाऊनच हे दिलं पाहिजे, नैवेद्य दिला पाहिजे, तिची पूजा केली पाहिजे. एरवी तुम्ही घरात पूजन करा किंवा वसुबारसला पण आपण देवपूजा केल्यानंतर आपल्याकडे जी प्रतिकात्मक मूर्ती आहे गायची तिची पूजा करा, परंतु तिला जी आता ओरिजिनल गाय जिवंत प्राणी आहे त्या गाईला गोमातेला जाऊनच पूजा करा. गोवत्स म्हणजे ज्या वासराबरोबर असलेल्या गायची पूजा करा. आणि तुम्ही म्हणणार आता ताई शहरात मिळत नाही, तर असं होत नाही. प्रत्येक शहरातल्या गल्ली गल्लीमध्ये तुम्हाला गाई फिरताना दिसतात, तिथं गायची पूजा केली तरी चालेल. आणि आता गोशाळा आहेत, प्रत्येक एरियात गोशाळा आहेत बघा, थोडं लांब जावं लागलं तरी चालेल, पण जर तुम्ही गोशाळेत जाऊन पूजा केली तर अतिउत्तम. आता गोशाळेवाल्या लोकांना माहिती आहे की बायका वसुबारसला पूजा करायला येणार, म्हणून ते इतकं छान पूजनाची सोय करून ठेवतात, प्रत्येक गोशाळेत असते. फक्त तुम्ही एक करायचंय, प्रयत्न करायचा आहे, म्हणजे तिथपर्यंत आपण जायचंय, मग तुम्हाला इतकं प्रसन्न वाटेल, कारण स्वतः गायला आणि वासराला पूजा करताना खरंच खूप छान वाटतं. आणि त्या गायची पूजा कशी करायची, तिच्या पायावर पाणी टाकायचं, तिच्या हळद कुंकू लावून पूजा करायची आणि तिला उडदाचे वडे हा नैवेद्य द्यायचा. तर उडदाचे वडेच का, की गायला उडदाचे वडे, कारण दत्त संप्रदायात म्हणजे दत्त महाराजांच्या परिवारात परिवार म्हटलं की गाय, कुत्रे, चार कुत्रे आणि एक गाय असा महाराजांचा परिवार, कदाचित त्याच्यामुळेच असेल, पण उडदाचे वडे खाऊ घालायचे. तर ते किती घालायचे, ते तेहतीस उडदाचे वडे घालायचे. छोटे छोटे करा, असं नाही की खूप मोठे करायची काहीच गरज नाही, छोटे छोटेच करा, कारण की वसुबारसला आपणच नाही नैवेद्य आणत, असे इतके लोक नैवेद्य आणतात की विचारायलाच नको, तर गाय सुद्धा किती खाणार ना. त्यामुळे आपण छोटं छोटं एक तेहतीस वडे करायचे आणि गाईचं पूजन करून तिला ते उडदाचे वडे खाऊ घालायचे. याने तुम्हाला खूप म्हणजे खूप आशीर्वाद मिळतो. आणि गोमातेला जर आपण थोडं काज म्हणजे नैवेद्य दिला तर ते खूप चांगलं असतं. तर उद्यापासून वसुबारसपासून तुम्ही रोज असा एक नियम लावून घ्या की गाईला आपण आपल्या घरातनं छोटी चपाती गेलीच पाहिजे. आणि उद्याचा दिवस सुरुवात करण्यासाठी खूप छान आहे. काही महिला करत असतील, कारण की स्वामी समर्थ मार्गामध्ये गाईचा आणि पितरांचा असं दोन चपात्या करायलाच लावतात. पहिली चपाती आहे ती पितरांची असते आणि शेवटची ती गाईची असते. म्हणून तर बऱ्याच स्वामी सेवेकरी करत असतात, पण जे करत नसतील त्यांनी करा, छोटे छोटे करा, हरकत नाही की मोठे करा, पण रोज चपाती आपल्या घरातनं बनवली गेली पाहिजे. म्हणजे काय होतं ना, आपण उरलेलं तर भरपूर ढीगभर देतो, पण ते का देतो तेव्हा आपण आपल्यासाठी केलेलं असतो. पण जेव्हा आपण गाईसाठी चपाती करतो ते एकदम म्हणजे अ ते जास्त लाभकारक असतं, निस्वार्थी असतं ते. तर ते गाईचं छोट्या छोट्या चपात्या करायच्या तरी चालतं, पण रोज तुम्ही गाईसाठी चपाती करत जा. त्याने काय होईल की तुमच्या कुंडलीतील जे काही दोष असतील ना ते सगळे निघून जातात. म्हणून तुम्ही अनुभव घ्या. तर गाईला रोज चपाती केली गेली पाहिजे. आता तुम्हाला रोज गाईकडे जायला मिळत नाही किंवा गाय दिसत नाही, तुम्ही दोन तीन दिवसाच्या जरी चपात्या जमा करून ठेवल्या आणि मग एकदम तुम्ही गाईला घातल्या जाऊन तरी चालतं. तर परंतु तुम्ही रोज गाईला हे घाला, इतकं म्हणजे तुमच्या कुंडलीमध्ये कुठलीही दोष असू दे ते जातोच. आणि गाय गाय वासरासोबत आपण पूजा करतो. गाय इतकी पवित्र असते आणि बाईसाठी गाय आणि माय सारखीच असते. तर आमच्या तिथं पण माझ्या माहेरी ना, मी जेव्हा म्हणजे प्रेग्नंट होते तर तेव्हा मला सांग सांगितलं होतं एका आजीने की तू आहे ना रोज गाईला चपाती घालत जा बेटा, की तुझं सगळं व्यवस्थित होईल. आणि खरं सांगते, मी रोज गाईला चपाती घालायची आणि काही त्रास नाही की नाही, व्यवस्थित असं म्हणजे बाळ आणि आई व्यवस्थित राहते. तर असं हे गाईचा आशीर्वाद असतो, गाईचा आशीर्वाद खूप मोठा असतो. तर त्यामुळे तुम्ही पण रोज म्हणजे उद्या वसुबारसला तर आपल्याला करायचंच आहे, तिथून पुढे आपण हे कंटिन्यू सुरू ठेवायचं वर्षभर. एक छोटी चपाती करायची, काही जास्त लागत नाही. आणि ज्या लोकांना शक्य असेल, ज्या शेतकरी लोकांना शक्य असेल त्यांना त्यांनी गाय वासरू म्हणजे गाय पाळलीच पाहिजे. आता समजा एखाद्या घरामध्ये किंवा एखाद्या जागेत खूप वास्तुदोष असेल, खूप खूप वास्तुदोष असेल, काही केल्या त्यांचे मार्ग निघत नसतील, की त्यांना नेहमी सगळेजण सांगत असतील तुम्हाला पितृदोष आहे किंवा वास्तुदोष आहे. जर तुमची कशी जगरी जागा असेल आणि तुम्ही तिथं महिनाभर ती गाय जर बांधली त्या जागेवर, त्या जागेवर गाईचं गोमूत्र पडतं, शे खूप सुंदर आहे. अशा पद्धतीने तुम्ही पूजा करा. तर आजची ही माहिती कशी वाटली तुम्हाला, आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून पुन्हा एकदा खूप खूप दिवाळीच्या शुभेच्छा.